नमस्कार, आता आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाला. jambharun गावातनं आम्ही निघालोय. अत्यंत छान सकाळ, छान चहा, नाश्ता असं करून आता आम्ही निघालोय. रोहित, कसा झाला प्रवास?
खूपच आता दुःख होतंय खरं तर, कारण की सुट्टी संपत आलेली आहे आणि कोकणातनं कधी परत माघारी आपल्या नेहमीच्या शहरी वातावरणात जाताना जाऊ नये असंच वाटतं. त्यामुळे तीच एक हे संमिश्र फिलिंग आहे आता की परत आता आपण back to routine, back to normal आपण जाणार सगळे. आयुष्यात इच्छा आहे परत कधीतरी याच भागात कायमची परतायची. जर का असं प्रत्यक्षात कधी झालं तर हा व्हिडिओ त्याचाच पुरावा म्हणून वापरला जाईल. चलो, जांभरुणमधला आमचा मुक्काम संपतोय. 2 दिवस खरंच खूप सुंदर गेले.
आंबा पश्चिम महाराष्ट्रातल्या सह्याद्रीच्या रांगांमधलं खरखुरं वैभव. मावळतीकडे पसरलेल्या डोंगररांगा आणि त्यावर 12 महिने असणारी गर्द वनराई. या सह्याद्रीच्या अंतरंगात जसं जसं शिरत जावं तसं तसं सह्याद्रीची अनेक गुपितं आपल्यासमोर उलगडत जातात. किंबहुना असंच म्हणा ना की सह्याद्रीवर श्रद्धा असणाऱ्यांना सह्याद्री कधीही नाराज करत नाही. असंच एक ठिकाण म्हणजे मार्लेश्वर देवस्थान. आंबा घाटात बऱ्याच वेळा जाणं येणं झालं. रस्त्यात जाताना एक पाटी कायम लक्ष वेधून घ्यायची, मार्लेश्वर 17 किलोमीटर. पण रस्त्याची हालत आणि जंगल बघून थोडंसं बिचकायला व्हायचं. पण यावेळेस देवरुख मार्गे येताना पुन्हा मार्लेश्वरची पाटी दिसली आणि थेट कोणताही विचार न करता गाडी मार्लेश्वरला घातली.
हॅलो, नमस्कार. खरं तर जांभरुणवरनं आम्ही थेट निघालो होतो पुण्याला, पण येताना आम्ही देवरुख मार्गे रस्ता निवडला आणि देवरुख म्हणजे जांभरुणवरनं देवरुख, देवरुखवरनं साखरपा अशा रस्त्याने आम्ही जाणार होतो. पण मध्येच आम्हाला दिसलं की मार्लेश्वरची पाटी लागली. मार्लेश्वरला खरं तर खूप दिवस जाणं आमच्या डोक्यात होतं, पण काही योग येत नव्हता. आता आज म्हणलं आज चाललोच आहे पुण्याला तर मार्लेश्वरच्या रूटने जाऊया. मार्लेश्वरने एक रस्ता जातो, अतिशय छान रस्ता आहे, खूप छान असं जंगल आहे आजूबाजूला. कारण की एकदम तसं बघायला गेलं तर मार्लेश्वरच्या पुढं सगळ्या Sahyadri Tiger Project चा भाग सुरू होतो, गोठणे वगैरे भाग आहेत. त्या गावाचं आता पुनर्वसन केलेलं आहे. तर मार्लेश्वरला जाऊन मग आता आम्ही थेट हातीव मारळ मार्गे थेट आंबा घाटात वरती निघणार. त्यामुळे आता हा मार्लेश्वरचा छोटा ब्लॉक करण्याचा आमचा प्रयत्न आहे. बरोबर?
अचानक प्लॅन ठरला आमचा स्पॉन्टेनियसली की चला जाऊयात. मग जायचं तर जायचं ठरवलं एकदम. आणि अशी ठिकाणं खूप छान होतात जी तुमची पटकन ठरतात आणि पटकन प्लॅन्स चेंज होतात. त्याच्यामुळे कायम फिरायला गेल्यानंतर लक्षात ठेवा की कायम फ्लेक्झिबल राहा. एखादं ठिकाण जर बघावंसं वाटलं तर ते जरूर बघून जा.
पटकन खिशात घाला.
खूप शेड्यूलमध्ये अडकू नका, थोडा वेळ हातात ठेवून अशी ठिकाणं पटकन बघून घेणं खूप गरजेचं असतं. छान रोड आहे आणि एकदम मस्त छोटा रोड आहे पण अत्यंत चांगला रोड आहे. दाट झाडी आहे.
आजूबाजूला ना खूप छान सह्याद्रीचे कडे दिसतात, कारण की कळतंय आपण की त्या सह्याद्रीच्या कोर पट्ट्यात आपण आत्ता चाललोय. आणि आंबा घाटातनं पण जर का तुम्ही रत्नागिरीला तिकडे जात असाल तर आंबा घाटात खूप आत्ता रस्त्याचं काम चालू आहे. सगळी साखरप्याच्या पुढं सगळा रस्ता खणून ठेवला आहे, झाडं कापून ठेवली आहेत. मग त्यापेक्षा हा रस्ता पर्यायी बरा वाटतो की थेट जो आंबा घाटात वरती निघतो आणि तिथून मग तुम्ही थेट देशावर निघून जाता. बघूया मार्लेश्वरच्या या सगळ्या ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय दिसतंय.
देवरुखातून आंबा घाटामार्गे मलकापूरला जाताना मध्ये संगमेश्वर साखरपा रस्त्यावर मार्लेश्वरचा फाटा लागतो. इथून रस्ता तुम्हाला आत आत घेऊन जात मार्लेश्वरला नेतो. रस्त्यात हातीम, मारळ ही गावं लागतात. मार्लेश्वर मंदिराच्या मोठ्या कमानीतून आत गेलं की पार्किंगची मोठी जागा आहे. इथे गाडी पार्क करून सुमारे 300 ते 400 पायऱ्या चढून जावं लागतं. रस्त्यामध्ये ठिकठिकाणी पूजेची आणि सरबताची दुकानं लागतात. पायऱ्या चढून आलं की लागते ती मार्लेश्वरची गुहा. या गुहेमध्ये दोन शिवपिंडी आहेत. त्यातली एक मल्लिकार्जुन तर दुसरी मार्लेश्वर अशा नावाने ओळखली जाते. जेव्हा हे स्थान निर्माण झालं तेव्हा इथे पार्वती नव्हती आणि म्हणूनच या देवस्थानाची अशी पद्धत आहे की इथे दर मकर संक्रांतीला शिवपार्वतीचं लग्न लावतात. मार्लेश्वर हा वर तर साखरपा या गावाची गिरिजा देवी ही वधू असं समजून लग्न लावलं जातं. मकर संक्रांतीचा आधीचा दिवस आणि संक्रांत या दोन दिवशी या ठिकाणी यात्रा भरते.
ही श्री क्षेत्र मार्लेश्वराची जी आहे गुहा आहे, या गुहेमध्ये शिवलिंग आहे. खूप वर्षापूर्वी म्हणजे अगदी 10 वर्षापूर्वीपर्यंत जर का तुम्ही या गुहेमध्ये गेलात तर मार्लेश्वराचं वैशिष्ट्य असं होतं की या गुहेमध्ये दोन्ही बाजूनी जी अशी दगडामध्ये जी छिद्र आहेत त्यामध्ये साप बसलेले असायचे. तर साप कोणाला काही करायचं नाही आणि शंकराच्या गळ्यात साप असतो त्यामुळे त्याला एक पवित्र मानलं जायचं. आणि इथे या गुहेत दिसणारे साप आणि त्याच्यामध्ये असणारं शिवलिंग हे याच्या मार्लेश्वराचं वैशिष्ट्य होतं. आता काळाच्या ओघात गर्दी खूप वाढली, त्यामुळे लोक वाढले आणि साप नाहीसे झाले. पण
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला चिकटून हे देवस्थान आहे. मंदिराच्या मागे दिसणाऱ्या कड्याच्या वरती पसरलं आहे ते शेकडो किलोमीटर विस्तारलेलं चांदोली नॅशनल पार्क. याच कड्यावर पूर्वी गोठणे नावाचं गाव होतं. ते आता जंगलातून खाली स्थलांतरित करण्यात आलंय. या जंगलामध्ये वाघाचं अस्तित्व आहे याचे अनेक पुरावे सातत्याने मिळाले आहेत.
आमचं दर्शन जे आहे ते झालेलं आहे आणि आता आम्ही परत निघणार आहे. अजून मी तुम्हाला इथली थोडीशी व्ह्यू जो आहे तो दाखवतो, काय काय इथं आहे ते. हे जर का बघितलं तुम्ही इथं तर त्या पाण्याचा प्रवाह आहे अत्यंत सह्याद्रीच्या, ज्याला म्हणतो आपण की घनदाट कोरमधला हा भाग आहे. इथं आता तीर्थक्षेत्र असल्यामुळे बरेच लोक इथपर्यंत येतात, नाहीतर ह्याच्या वर्धन क्षेत्र आहे सगळं. Sahyadri Tiger Project चा भाग असल्यामुळे इथं सर्वसामान्यांना मज्जाव आहे, जाऊ शकत नाही. तीर्थक्षेत्रामध्ये छान कुंड आहे पाण्याचा आणि इथून सगळं पाणी वाहत.
नमस्कार, आम्ही आता मार्लेश्वरचं दर्शन करून निघालोय. छान दर्शन झालं, पटकन दर्शन झालं. वर पण आम्ही एकदम फास्ट चढलो, फास्ट उतरलो आणि अजून एक चांगलं ठिकाण आमचं बघून झालं आणि छान झालं. आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघतोय. आता आम्ही आंबा घाटातनं पुण्याला रवाना होतोय. अच्छा, bye bye Rohit, bye bye कर. मार्लेश्वरवरून निघाल्यानंतर एक रस्ता थेट आंबा घाटात शिरतो. मारळ, बामणोली, खडीगवळवण, ओझरे बुद्रुक ही मधली गावं घेत हा रस्ता निघतो तो आंबा घाटात. हा रस्ता कच्चा आहे, काही ठिकाणी खराब आहे, पण अतिशय निर्मनुष्य आणि निर्जन असलेल्या पट्ट्यातून हा रस्ता जातो. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला चिकटून हा रस्ता जात असल्यामुळे अनेक वन्य प्राण्यांचे दर्शन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा वेळ काळ बघूनच या रस्त्याने जाण्याचा निर्णय घ्यावा. याच रस्त्याने आम्ही आंबा घाटात गेलो आणि पुण्याला पोहोचलो. मार्लेश्वर मंदिराचं निमित्त झालं आणि पुन्हा एकदा सह्याद्रीच्या एका नव्या वाटेची सुखरूप भटकंती झाली. या सह्याद्रीच्या राकट, अजस्त्र, बेलाग रांगांमध्ये भटकण्याची ताकद मिळत राहो हीच मागणी मार्लेश्वराकडे करत आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुन्हा एकदा आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा.